भुजबळांचा पडद्यामागून मराठा आरक्षणाला विरोध, पैसे देऊन याचिका दाखल करायला लावल्या, मनोज जरांगेंनी पुन्हा डिवचलं. मनोज जरांगे पाटील हे आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून गेवराई तालुक्यातल्या गंगावाडी येथे मनोज जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी धनगर आणि नाभिक समाजाच्या वतीनं मनोज जरांगे यांचा सत्कार करण्यात आला. गंगावाडी येथे झालेल्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांचा चांगलाच समाचार घेतला, तर मराठा समाजाच्या नावावर पैसे खाणाऱ्या लोकांचे देखील चांगलेच कान टोचले. मनोज जरांगे पाटील म्हणाले की मराठा समाजाला यापूर्वी देखील आरक्षण मिळालं, मात्र छगन भुजबळ यांनी पडद्यामागून पैसे देऊन आरक्षणाला विरोध करण्यासाठी कोर्टामध्ये याचिका दाखल करायला लावल्या. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी ज्या ज्या समित्यांनी आतापर्यंत काम केलं त्या त्या समितींचा अहवाल खोटा ठरवण्यासाठी छगन भुजबळ यांनी सातत्याने प्रयत्न केला असं म्हणत येवल्याचे येडपट असा उल्लेख देखील यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.
म्हणजे मंडल आयोगाला चॅलेंज करताय, तुम्हाला ओबीसी आरक्षण कसं भेटणार असं छगन भुजबळ म्हणाले.
ते येड आहे, त्याला काय कळत आहे? त्याला आम्ही काय म्हणतोय हे समजून घ्यायचं की तुम्ही तीन वेळेस आमचं आरक्षण घालवलंय, आता पुन्हा पुन्हा त्या वाटेवर तुम्ही येऊ नका. आम्हाला गोरगरीब ओबीसी बांधवांचं वाटोळं करायचं नाही, पण त्याने सुद्धा कुठंतरी गोरगरीब मराठ्यांसाठी थांबलं पाहिजे. एवढे विषारी विचार आणि एवढा आकस एखाद्या समुदायाविषयी जातीविषयी नसला पाहिजे. कारण आपण मंत्री आहेत आणि आपण घटनेच्या पदावर बसलेले आहे. तो जर वारंवार तेच करत राहिला तर आमचा नाविलाज आहे, आम्हाला मग चॅलेंज करावंच लागेल. तुम्ही आमच्या लेकराला खाऊ देत नाहीत म्हणल्यावर त्याला आमचा नाविलाज आहे. आणि याला सगळा दोषी ते व्यक्त असणार आहे, ओबीसी बांधवाचा याचा काही दोष नसणार आहे. आणि ओबीसी बांधवांना माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा, तू मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करू नको, तुझ्यामुळे आमचं वाटोळं होऊ शकतं, कारण तू वाटोळं करणाराच आहे, तो आडनावच वाटोळं करणारा पाहिजे. कारण तो ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडीत आहे, ते जिथं जिथं जाईन ते मोडून टाकतो सगळं. आता ओबीसी बांधवांचं सुद्धा सगळं आयुष्य उद्ध्वस्त तोच करू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Beed.